आता सुशील कुमार शिंदे किती म्हातार झाला की बाग हा झाला, मग मग पोरगी त्याची आहे.
झाला की आता झालं त्यानं.
आणि ह्याच्यात फक्त येणार फक्त ओनली BJP आहे.
BJP.
नाही नाही, मी म्हणतोय काँग्रेस येणार 1 लाख.
हां,
का म्हणजे बाहेरचा माणूस आहे आणि त्याला आम्ही मतं द्यायची काय?
काँग्रेस का? ही कुठे होते?
स्थानिकचाच पाहिजे.
कुठले होते?
सोलापूरचे आहे आम्ही म्हणतो सोलापूरचे आहे.
कोण म्हणतंय?
हा
कुठल्या परभणी?
जाऊ परळी परळी.
बरं ए
बरं, मी म्हणतो मोदींचं जाऊ दे, आपल्या सोलापूर जिल्ह्याचं राजकारण काय आहे, कसं आहे?
राम सातपुते,
बर, तुम्हाला काय वाटतंय?
प्रणिती शिंदे.
का
प्रणिती शिंदेच बरोबर आहे.
आता एक काँग्रेस जाईल किंवा भाजप जाईल काय.
पंजा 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 पंजाच.
का मग ते राजन पाटील आता भाजपला साथ देतील की आता?
हा, मग त्यांना विधानसभेला आम्ही बघू की, पण आता लोकसभेला आम्ही बघू शकत नाही त्यांना.
बर, मग
हां, स्थानिक लेवलला आम्हाला कुणी पुढारी सांगायचंच नाही.
बर
आम्ही सरळ सरळ पंजा धरणार.
बर, आहे का राजन पाटलाचे कार्यकर्ते आहेत का इथं?
हा, मी स्वतः राजन पाटलाचा कार्यकर्ता आहे.
मग त्यांचं ऐकत नाही का तुम्ही मग?
त्यांचं विधानसभेला ऐकायचं की, मालकाचं विधानसभेला ऐकायचं, लोकसभेला नाही.
बर बर, लोकसभेला नाही का?
नाही नाही नाही.
नाही नाही, तसा विषयच नाही. इलेक्शन झालं की पुन्हा म्हणणार इलेक्शनचा खर्च काढायचा म्हणून पुन्हा 1300ला करणारच आहे ते. हा आपल्यालाही माहीत आहे, सगळ्या जनतेलाही माहीत आहे.
बर, येईल का मोदी, येईल का?
गॅरंटी वाटत नाही.
400 पार म्हणतात की त्यांनी.
कशाचे 400 पार असलं, 100-200 रुपयाचं गाजर दाखवायचं आणि 800वर 900वर न्यायचं दाखवल्यावर कशाला ह्यांना कोण निवडून द्यायला लागले?
बर,
चालूच राम सातपुते कोण आहे तेवढं ह्यांना विचारा.
आल का?
कुठला इथं काय ते तेवढं विचारा.
तुम्हाला माहित नाही का?
ह्यांना माहित नाही म्हणायला लागले ते, ते भाजपचं सांगायला लागले.
आम्हाला ती कुठला दगड जरी असला चालतंय आम्हाला.
बीडचं नाही, सोलापूरचं पार्सल आम्ही दिल्लीला घालवणार आहे.
आणि बीडचं पार्सल आहे का डायरेक्ट दिल्ली जाणार आहे.
आम्ही दिल्लीला घालवणार आहे.
बीडचं पार्सल डायरेक्ट दिल्ली जाणार आहे.
नाहीतर विकासच काय ते?
बर,
काय विकास इकडे काय
काँग्रेसच्या काळातला आहे, काँग्रेसच्या काळातला आहे.
काय कोण म्हणते काँग्रेसच्या काळातलं आहे? असं नाही नाही नाही, तसं चिडून बोलायचं नाही ती.
तसं नाही,
नाही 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 नाही,
कॉन्क्रीटकरण आम्ही करायचं आणि वर काय बोलताय का असं मग वरनं? कोणी खडीकरण आम्ही करायचं, आम्ही केलंय.
कोण केलंय? आम्ही केलेलं आहे.
रस्ता माहित होता तुम्हाला कधी?
नाही नाही, कोण म्हणलं माहित होतं?
आणि ही म्हणजे काय विकास, याला विकास म्हणते ते काय?
इतक्या इतक्या दिवस सांगा तुम्हाला.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज INDIA मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्र हो, आपण वेगवेगळ्या मतदारसंघात जाऊन खासदार कसा असावा याबाबत आपण ज्या नागरिकांशी आपण बोलचाना घेणार आहोत. मी आता मोहोळ तालुक्यातील आष्टी या गावामध्ये आहे आणि येथील आता खासदार कसा असावा आणि काही ते काही तरुण मित्र आहेत, आपण त्यांच्याशी विचारूया. काय नाव काय आपलं?
कृष्णात जाधव, आष्टी.
गाव आष्टी. काय कसं आहे राजकारण, कसं आहे आणि खासदार कसा पाहिजे?
खासदार असा असावा की बाबा जिल्ह्यासाठी कामं करणारा, एकदा निवडून दिला तर पुन्हा गेल्याला परत येऊ नये असा अपेक्षा नाही. पण आता जी निवडून दिलेला प्रत्येक जनतेत असावा, प्रत्येक माणसाला कळावा, प्रत्येक हां तिथं यावा अशी अपेक्षा आहे आतापर्यंत.
बर बर बर, कॅमेरा इकडे, कॅमेरा इकडे. हां हां, बर, काय विकास झाला नाही काय 10 वर्षात? काय दोन वेळा आता भाजपचीच होती, आता भाजपचे खासदार होते.
नाही नाही नाही, विकास बघितला त्यांचा, पण कागदपत्री बघितला, पण असं काय ऐकण्यात नुसतं तेवढंच आहे, पण बघितलं नाही असं डोळ्याने कधी.
बर, काय म्हणता इकडे आता ही काय?
हां.
नाहीतर विकासच काय ते?
बर,
काय विकास इकडे काय?
काँग्रेसच्या काळातला आहे, काँग्रेसच्या काळातला आहे.
काय कोण म्हणते काँग्रेसच्या काळातलं आहे?
कॉन्क्रीटकरण
असं नाही नाही नाही, तसं चिडून बोलायचं नाही ती.
तसं नाही.
नाही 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 नाही,
कॉन्क्रीटकरण आम्ही करायचं आणि वर काय बोलताय का असं मग वरनं?
हा, कुणी खडीकरण आम्ही करायचं, आम्ही केलंय.
आम्ही कोण केलंय? आम्ही केलेलं आहे.
रस्ता माहित होता तुम्हाला कधी?
नाही नाही, कोण म्हणलं माहित नव्हतं.
हा, आणि ही म्हणजे काय विकास, याला विकास म्हणते ते काय?
इतक्या इतक्या दिवस सांगा तुम्हाला, मग विकास कशाला म्हणते तुम्हाला तर सांगा तुम्ही.
हां, तुम्ही काय काम केलं मग सांगा.
नाही, आता त्यांनी विकास केला, रस्ते केला म्हणजे विकास झाला असा आहे का?
मग
नाही नाही,
बर.
हा
रस्ते विषय नाही, सगळ्या बाबतीत विकास झालेला आहे.
हां
मला सांगा तुम्ही
आणि कसं झालं माहिती आता काय होते माहिती आहे का, आता सगळ्यांना वाटतं की बाबा जेवढं फुकट मिळेल तेवढं चांगलं.
हां बर. मग आता हे शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपये देते हे, मग काय?
हां, त्यामुळं नाही ते 2-2 हजार विषय नाही, ते पाल्यापासून मिळते त्याचा विषयच नाही.
पण काँग्रेसच्या काळात होते का 2000 रुपये?
काँग्रेस काळ कुठं काय होतं, ते शरद पवार 2000 दिलं तर उड्या मारत होती, त्यामुळं ती विषय नाही.
हां हां हां
त्यामुळं आता जे आहे का आता कसं होतं माहिती आता सगळ्यांना 5 वर्ष धान्य फुकट आहे, जेवढं करल आणि 5 वर्षाची सगळी विमा योजना किंवा जेवढे आपले हे आहे
हां हां. भेटलं का तुम्हाला विमा? भेटला का?
आपला दवाखाना आपला भेटला आहे.
भेटला.
हां, आमच्या थोडा भावाला आपला भेटला, ते काय विषय नाही.
हां.
आणि आता हे आता आहे का, हे आता फक्त येण्याकारण आपलं इमोशनल लहर आहे आणि ह्याच्यात फक्त येणार फक्त ओनली BJP आहे.
बर. BJP
हां हां,
नाही नाही, मी म्हणतोय काँग्रेस येणार 1 लाख.
का?
का म्हणजे बाहेरचा माणूस आहे आणि त्याला आम्ही मत द्यायची काय?
काँग्रेस का? बर.
स्थानिकचाच पाहिजे. सोलापूरचे आहे आम्ही म्हणतो सोलापूरचे आहे.
कोण म्हणतंय, कोण म्हणतंय?
कुठल्या परभणी?
जाऊ पराठी पराठी
आता सुशील कुमार शिंदे किती म्हातार झाला की बाग.
आता
हा
झालं सांगा तुला.
झाला की आता काय झालं त्यानं
झाला, मग मग पोरगी त्याची आहे.
नाही नाही, मला काय म्हणायचंय,
हा हा, मग स्थानिक वाल्यालाच द्यायचं.
ऐका
तुम्ही सांगा तुम्हाला, तुम्ही महागाईवर ह्याच्यावर त्याच्यावर बोला, पण असं काय सांगा तुम्हाला.
ऐका तेव्हा ऐका, 400ला गॅस होता काँग्रेस काळात, आता 900ला 1200ला आहे.
हा हा
बरं काँग्रेस ऐका ऐका, काँग्रेसच्या काळात ऐका ऐका, काँग्रेसच्या काळात हजेरी किती बायांना, आता काय झाली आहे, आता आयुष्यमान भारत योजना आहे, सगळ्यांना सगळ्या योजना चालू द्या.
900ला गॅस आहे तर त्याचं एक सांग तुम्हाला उत्तर आहे त्याचं.
आता फुकट आता 5 वर्ष अन्नधान्य चालू आहे.
काय काय म्हणताय, काय म्हणताय?
बायला पगार आता त्यांच्या म्हणण्यानुसार भलं जास्त केले, बरोबर आहे, 300 केले, पण जिथं 200 रुपयाला गॅस मिळवत तिथं 1200ला केला, त्याचं काय करायचं?
हां हां
आणि आता इलेक्शन तोंडावर आल्यावर 250 रुपये 150 रुपये कमी केलं, 900 950ला केलं, म्हणजे काय झालं? ऐका ना, सांगतो की ह्याच्या पुढे ही इलेक्शन झालं की पुन्हा म्हणणार इलेक्शनचा खर्च काढायचा म्हणून पुन्हा 1300ला करणारच आहे ती.
हां हां.
हा आपल्यालाही माहीत आहे, सगळ्या जनतेलाही माहीत आहे,
बर, येईल का मोदी, येईल का?
गॅरंटी वाटत नाही.
400 पार म्हणतात की त्यांनी.
कशाचे 400 पार असलं, 200 रुपयाचं गाजर दाखवायचं आणि 800वर 900वर न्यायचं दाखवल्यावर कशाला ह्यांना कोण निवडून द्यायला लागले?
बर.
हां, माझ्या अंदाजानं तर 99% भारतातच त्याचं 180 सुद्धा पार होत नाही ती.
हां.
बरोबर आहे, एकदम बरोबर.
काय म्हणताय काय? मी मशीनचं काय म्हणला तुम्ही?
आता एक सांगा तुम्हाला
हां.
म्हणजे तुमची मशीन तुम्हाला म्हणायचं का तुमच्या मिशनीत गोळायचं म्हणजे तुमचं उमेदवार असं
गॅस आम्ही नाही नाही, पण एक सांगा तुम्हाला, असं गाव आहे तर सांगा तुम्हाला. आता तुम्ही 4 जण, आम्ही बी 4 जण आहे इथं.
हां.
भाजपवाले आहे ते नाही तिथे 4 जण. तुम्ही काय म्हणत होता सांग तुम्हाला, पहिल्या 2014ला एक जण आम्ही फक्त मी नापास फिरत होतो.
तिकडे या जरा, तिकडे या. हां.
काय मी नापास फिरत होतो. आज सांग तुम्हाला 2 4 झाले ते नाही तिथं, झाले ते नाही ती झाले ती. तर सांगा तुम्हाला महागाई सांगा तुम्हाला, ज्या वेळेस 2008ला 50 रुपये पेट्रोल होतं म्हणतोय, त्यावेळेस आम्हाला हाजरी होती 100 रुपये.
बर.
किती होती? 100 रुपये. तुमच्या मनानं 400 रुपयाला गॅस होता 4 दिवस.
हां, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे?
माझ्या म्हणण्याचा उद्देश असा आहे की 400ला गॅस होता तर मला 4 दिवस काम करावं लागत होतं.
हां हां,
त्या 4 दिवस काम करायला होतं त्यावेळेस सांगतो तुम्हाला गॅस येत होता.
मग त्यावेळेस 400 रुपये 400 आणि 4 दिवस चार्ज मिळत होते.
हा गॅस मिळत होता.
हां,
आज सांगतो तुम्हाला मी 2 दिवस काम करतोय एका दिवसात, म्हणजे तिसऱ्या दिवशी गॅस इथे येतोय आपल्यापाशी.
हो, एक दिवसात
बर.
म्हणजे 2 दिवसात वाचलं का?
हां
वाचलं का नाही? 2 दिवसात वाचलं. आता सांगा तुम्हाला पेट्रोलचं 106 रुपये तुम्ही म्हणताय, मी म्हणतो 110 रुपये.
हां, मग एक काँग्रेसवाले उरत की एवढी महागाई महागाई झाली.
हा एक मिनिट आहे का, महागाई काहीच नाही सांगतो तुम्हाला.
हां,
110 रुपये पेट्रोल म्हणतोय मी, तुम्ही 6 म्हणताय, मी 10 म्हणतोय. किती?
10.
ज्या वेळेस सांगतो तुम्हाला मला 100 रुपये हजेरी होती त्यावेळेस 50 रुपये पेट्रोलला जात होतं.
बर,
50 रुपये 2008ला.
2008ला तेवढं पेट्रोल नव्हतं
मग ते 2018 काँग्रेसची सत्ता होती की.
तरी पण हे म्हणते की नाही नाही नाही, तर त्या टायमाला तेल महागात नव्हतंच ना. मग 8 वर्षात काय डबल होतंय काय?
बर.
आपल्या पैशाला बँकेत टाकलं तर एवढ्या दिवसात पैसे डबल करत नाही ते, मग ह्यांच्या ह्याच्यावर कसं एवढं पैसे डबल होत्यात? सत्ता ह्यांच्या आहे म्हणून काय बी डबल करायचं का? आता हेच बाकी थांबा, या गोष्ट दुसरी बोलून बोलून दाखवतो.
हां हां,
ह्यांनी म्हणते ती GST GST. आज मला तुम्ही सांगा, बिझनेसवाल्याचं 9% GST माघारी येत आहे. GSTवाल्याचा जी GSTचा जी प्रश्न आहे, जो मिडल क्लासवाली जी बिझनेसमॅनवाले आहे ते त्यांचं 9% GST माघारी येत आहे, त्यांनी कसं दाखवून?
म्हणजे सर्वसामान्यांचं नाही.
हां सर, आणि सर्वसामान्यांना कशावर? त्यानं ज्वारीवर GST देते, ते डाळीवर GST देते, ते कशावर GST देते? 500ला 108 किती जाते मला तुम्ही सांगा, 18% ना.
बर, काय GST म्हणते एवढं ते पैसा वसूल वसूल केला म्हणते.
हां,
हां, ही बरोबर आहे का नाही सांगतो तुम्हाला. त्यावेळेस बी सांगा तुम्हाला की GST GST म्हणते ती, ही पैसे कुठे येतील? माघारी येतील म्हणते ती, फक्त ग्राहकाला मिळत नाही.
हां, पडलं व्हॅट होते, व्हॅट
ही हां
90 रुपये आमचं
होते.
हां एक नाही नाही
नाव
ती काय
ती नाही त्याच्यात थांबा जरा.
काय म्हणता काय?
ती परत माघारी फिरवते ती.
बर, काय वाटतंय तुम्हाला आता? काय वाटतं कोणाची सत्ता यावी?
आता वाटतंय काय की मग ही शेतकऱ्याला 2000 द्यायचं, हे सगळं केलेलं, मी पैसे जे किती देते ते काय काय कशाने देते?
राम मंदिर बनवलं म्हणते.
हा, मग त्याला खर्च होणारच आहे ना.
बर,
मग ते खर्च जनते येत नाहीत ना मग.
काँग्रेसच्या काळात नव्हतं. मग इकडे इकडे आता काय पण आहे ते राम मंदिर बनवलं म्हणते. काँग्रेसच्या काळात राम मंदिर कधी झालं नाही, पण भाजपच्या काळात राम मंदिर झालं.
बरोबर आहे ना,
हे का ऐका,
हा
बरोबर आहे ती.
राम मंदिर हे कधी काँग्रेस मुद्दा उचलला नाही ऐका, पण काय हिंदुत्ववादी आहे फक्त राम मंदिर उचलला विषय आहे ऐका.
हे काय ह्याचं इलेक्शनचं काय, राम मंदिराचं काय नाही यात.
आणि राम मंदिर विषय नाही, ते भारताची आस्था आहे ऐका, ती मोदींनी पूर्ण केलेली आहे आणि सगळ्याची आहे ती.
हा, सगळ्याच आहे.
आणि असं काय काँग्रेसची नाही, काँग्रेस कधी.
बरं, मी म्हणतो मोदींचं जाऊ दे, आपल्या सोलापूर जिल्ह्याचं राजकारण काय आहे, कसं आहे?
राम सातपुते.
बर, तुम्हाला काय वाटतंय का?
प्रणिती शिंदे, प्रणिती शिंदेच बरोबर आहे का? तर ह्यांना मतं देऊन काय करायचं? पुन्हा अजून हे डबल GST वाढवल्यावर काय करतात? 36% केल्यावर हां, का तर हे 18% जी जातात सर्वसामान्याच्या. आता 500 रुपये पगार म्हणते, त्यातले एक 90 रुपये त्यांचं आपल्या कष्टातलं जातात. आम्हाला फक्त पगार 410 बसती. आलं का ध्यानात? त्याच्यात दाखवताना ही 500 पगार घेते ती, त्यांना गॅस नाही लय स्वस्त
होईल का?
ना होऊ द्या हो, हा याच्यावर थांबावे आमची अपेक्षा आहे. ना होऊ द्या, हा याच्यावर थांबण्याची अपेक्षा आहे.
काँग्रेस आलं तर थांबल काय रे?
अजिबात नाही थांबणार.
काँग्रेस आल्यावर कमी होईल का?
कसं थांबणार मला एक सांगा तुम्ही, कसं थांबणार मला दावा तुम्ही.
काय होतं माझं ऐका ऐका, कुठल्याही काँग्रेस पुढ्यानं GST किंवा हे आधी पहिले व्हॅट होतं ऐका, आता ही बोलती ती ऐका, कुठे साठवतं काय आपलं ती नाही. पण काय होतं माझा का GSTचं जे धरती ती त्यांचं तुमचं उत्पन्न काय, तुम्ही कुठल्या आधारे बोलता त्यांना थोडी इशारा.
बर, काय म्हणताय?
हा विचार सांगतो की आम्ही मजूर आहे, आम्ही कष्टाच्या जीवावर बोलतो.
हा हा,
आमचं कष्ट करतो, 500 रुपये पगार मिळते, त्यातलं नुसतं 90 रुपये वरचं जातात आमचं GSTला. त्याच्यासाठी बोलतोय. प्रत्येक व्यापारी त्यानं GST भरून आणतो, पण आमच्याकडून GST घेतो, पण आम्हाला GSTची बिलं आमच्या किराणा मालाला देत नाही, त्यांना आमच्या ज्वारीला बी देत नाही, ते आम्ही खायला घेतलेले त्याचे.
बरं, आलते का प्रणितीशिंदे आलते का इथं?
हो आलते की
बरं, खासदाराच्या अगोदर का आता आमदार होते त्यांनी आमदार वेळेस त्यावेळेस खासदार बर, आलते का कधी इकडे खासदार आलते का?
नाही नाही, आता खासदारकीच्या वेळेस आले होते.
कधी आणते का नाव काय
कोण? आ जय सिद्धेश्वर स्वामी आलं नव्हतं का?
हा, खासदार आलते का कधी?
त्याच्या अगोदरचं
आलतच की.
हा,
शरद बनसोडे आलं नव्हता?
आणि आता
तुमचं काय झालं? थांबा,
काय म्हणताय?
चालूच राम सातपुते कोण आहे तेवढे ह्यांना विचारा, कुठला इथं काय ते तेवढे विचारा.
आलता तुम्हाला माहित नाही का?
ऐका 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 ऐका,
ह्यांना माहित नाही म्हणायला लागले ते, ते भाजपचं सांगायला लागले.
माहित नाही आम्हाला. ती कुठला दगड जरी असला चालतंय आम्हाला, आमच्या पक्षाचा दगड असू आम्हाला चालतंय.
बर
थांबा थांबा थांबा, ती कुठली आहे?
हा हा
कोण
पण ते कुठली आहे?
सोलापूरचे आम्ही सांगितले की हो, पण
बीडचं नाही, सोलापूरचं पार्सल आम्ही दिल्लीला घालवणार आहे.
आणि बीडचं पार्सल आहे का डॉक्टर दिल्ली जाणार आहे?
आम्ही दिल्लीला घालवणार आहे.
बीडचं पार्सल डॉक्टर दिल्ली जाणार आहे.
दिल्लीला
बरे, मोहिते
हा,
दिल्लीला जाणार आहे.
पाटील आमदार केलं, मोहिते पाटील असं म्हटलं जाते नागरिकांमध्ये, ज्यांनी एका रात्रीत आमदार केलं त्यांनी तेच मोहिते पाटील सोडून गेले.
नाही ते मोहिते पाटलांचा विषय नाही काय, नाही नाही काय
आम्ही इतकं मोठं नाही त्यांच्या इतकं मोठं बोलायला, आम्ही त्यांच्या इतकं मोठं बोलाय नाही.
हा, काय म्हणताय
मोहिते पाटला विषय नाही, ते विषय नाही. आता त्याचं इथे गौण विषय आहे का?
तू?
आणि आपला ही जे विषय आहे का ऐका, आता ही जे विषय आहे फक्त आपला सोलापूर जिल्ह्यासाठी आहे आणि ती माळशिरस तालुका विषय ती वेगळा आहे. आणि मोठे पाटला विषय आणि केव्हा इथं काय अजिबात नाही. आणि मोठे पाटला विषय जर लय धरला तर इथं लय मोठा चालणार नाही.
बर
जनतेचा खासदार जनतेनं निवडून द्यायचा आहे.
बरे, मोहिते पाटील सोडू, मोहिते पाटील तुतारी हातात घेणं ते योग्य आहे का बरोबर आहे चुकीचं आहे?
नाही का ते तुतारी मोहिते पाटला नाही, सामान्य जनते म्हणून म्हणतोय, त्यांचा त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याने कुठे बी घ्यावा काय, आपण काय लय मोठं ना त्यांच्यासाठी बोलणं बिलणं काय हे नाही काय.
एक सामान्य जनता म्हणून काय वाटतं? हा
पण सोलापूर जिल्ह्यासाठी फक्त ओनली राम सातपुते.
बर, काय म्हणतात?
बोला जातो.
बोला.
ओनली राम सातपुते म्हणतात.
असू द्या की त्यांनी स्वतः सांगितलं की सोलापूरचं पार्सल दिलेलं पाठवतं, सोलापूरचा स्थानिक उमेदवार म्हणजे प्रणितीताई आहे, त्यांनी तोंडाने कबूल करून दाखवलंय.
बर
हा, राम सातपुते म्हणजे बीडचं पार्सल आहे, मग ती बिलला पाठवते आणि इकडची तयारी हे करते.
बर, काय म्हणताय?
काँग्रेसच येणार की.
बर, त्यांनी म्हणते म्हणून म्हण नका.
नाही नाही नाही, आम्ही जे कुठला पक्ष संविधानाच्या विरोधात आहे त्याच्या विरोधात आम्ही मतदान करणार.
हा, हां, संविधान कुठला पक्ष आहे?
आता उघडवर जातीवादी पक्ष म्हणजे भाजपच.
मग का का पण जातीवाद का वाटतोय तुम्हाला?
संविधानाला हातच लावते ती तर.
बर
हा, संविधानाला हात लावते ती म्हणून
त्याच्यात उत्तर आहे.
मला सांगा तुम्ही ऐका,
सरळ
बर, मला एक सांगा,
80 वेळा काँग्रेसनं संविधान बदललं ऐका, आणि कोणीही बाबासाहेब ऐका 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 ऐका, बाबासाहेब आंबेडकरांचं कोणीही संविधान बदलू शकत नाही, कारण का जी बाबासाहेबांनी जी राजघटना दिलेली आहे
कोण म्हणलं बदललं? बाबासाहेबाचं संविधान आणि कोणी बदललं नाही.
लागलं, जाऊ द्या जाऊ द्या, त्यांना बी जावं म्हणावं.
संविधानात बदलच नाही तर आणि बदलच नाही संविधानात.
हा बर
पण आता जी भाजपवाली संविधानात बदल करण्याची भाषा बोलते,
बघा संविधानात बदल हाय नाही सांगतो तुम्हाला. संविधान बदलणार कोण?
हां
तुम्ही आम्ही आहे का? नाही, बरोबर आहे ना?
मग 400 पार कशाला पाहिजे?
येणार की 400 पार.
का आमचं तेवढं प्रेम आहे त्यांच्यावर.
संविधानात बदल करण्यासाठी करा मग एकटंच
आणि
आ
करा, एकटंच प्रेम
आम करणारच आहे हो, हा करणारच आहे.
करा.
तुम्हाला सांगू, पाहुणे घरी जाऊ नका.
बरं बरं, गावातून या आष्टी गावातून लीड कुणाला जाईल, कोण गेले
आता काय टाकाच मांड काय काय सांगू शकत नाही, काँग्रेस जाईल किंवा भाजप जाईल काय
पंजा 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 पंजाच.
का? मग ते राजन पाटील आता भाजपला साथ देतील की आता?
आ मग त्यांना विधानसभेला आम्ही बघू की, पण आता लोकसभेला आम्ही बघू शकत नाही त्यांना.
बर, मग
हां, स्थानिक लेवलला आम्हाला कुणी पुढारी सांगायचंच नाही.
बर
आम्ही सरळ सरळ पंजा धरणार.
बर, आहे का राजन पाटलाचे कार्यकर्ते आहेत का इथं?
हा, मी स्वतः राजन पाटलाचा कार्यकर्ता आहे.
मग त्यांचं ऐकत नाही का तुम्ही मग?
त्यांचं विधानसभेला ऐकायचं की मालकाचं विधानसभेला ऐकायचं, लोकसभेला नाही.
बर बर, लोकसभेला नाही का?
नाही नाही नाही.
नाही नाही, तसा विषयच नाही. का तर आता चालूचा विषय असा आहे की सगळं वारं महाविकास आघाडीचं चालू आहे, त्याच्यामुळे इकडं हे उलटं ही शिरण्यात काय मजा नाही. मालकांना काय आपण कधी बी विधानसभेला कधी बी साथ देऊ शकतो, त्याचा काय विषय नाही. हां, लोकसभेला.
म्हणजे विधानसभेला सोबत असणार आहे, लोकसभेला भाजप काँग्रेस.
सोलापूरची आहे आता म्हणलं.
कोण म्हणलं? आज काय सांगा तुला, राम सातपुते आज कुठं आहे इथं?
ऐका, आता हे भांडण करण्यापेक्षा काय नाही बरं का. ऐका, येणाकारण राजा पाटला नाव घेऊन आणि येणाकारण हे असं म्हणते की राजा पाटला मी काय हे आहे
हा हा
नाही नाही नाही, त्यांचं नाव.
काय, आणि येणाकारण ते त्यांच्या घराला धक्का लावायचं काम नाही.
तो इकडे
येणारा काळ मोहोळ तालुक्यामध्ये BJPला भरपूर लीड जाणार आहे, विशेष ना.
कमीत कमी 50,000 लीड आहे मोहोळ तालुक्यात.
हां.
बर.